नमस्कार. बोगस मतदार हा अत्यंत कळीचा बार्शी तालुक्यातला मुद्दा आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये दहा हजार दोनशे बावीस बोगस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. त्यानंतर झालेल्या नगरपालिका निवडणुकीमध्ये देखील अशाच पद्धतीनं बोगस मतदानाचा प्रयोग झाला. आता हे बोगस मतदार म्हणजे नेमकं काय? तर बोगस मतदार म्हणजे ज्या गावामध्ये ते वास्तव्यास नाहीत तरी देखील दुसऱ्या गावातून त्यांच्या विचाराचे कार्यकर्ते त्या गावात मतदार म्हणून खोट्या पद्धतीनं खोट्या कागदपत्रांच्या आधारे मतदार म्हणून नोंदवले जातात. त्यानंतर मयत मतदारांच्या नावे खोटे आधार कार्ड काढून त्या ठिकाणी मतदान केलं जातं. त्याचबरोबर परगावी असलेले आणि मतदानाला न येणारे अशा काही मतदारांचे बनावट आधार कार्ड करून ते देखील त्या ठिकाणी मतदान केलं जातं. अशा पद्धतीने बोगस मतदाराचे प्रयोग होतात. आता ह्या बोगस मतदाराच्या संदर्भानं आम्ही अत्यंत दक्ष आहोत. नगरपालिका निवडणुकीमध्ये ज्यांनी ज्यांनी मतदान केलंय त्या सर्वांची मतदारांची यादी आमच्याकडे उपलब्ध आहे आणि त्या बोगस मतदार कोण कोण होते हे नावानिशी आमच्याकडे उपलब्ध आहे. आमचं या सगळ्या प्रक्रियेवर बारकाईने लक्ष आहे आणि यातून होणार काय आहे तर लोकप्रतिनिधी अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न Representation of the People Act एकोणीसशे एक्कावन्न प्रमाणे कलम बासष्ट चार अन्वये एकाच निवडणुकीत एकापेक्षा जास्त वेळा मतदान करणे किंवा करण्याचा प्रयत्न करणे हा गुन्हा आहे. कलम एकशे एकाहत्तर डी ऑब्लिक कलम एकशे एकाहत्तर एफ भ्रष्ट आचरणाशी संबंधित तरतुदी याच्यामध्ये देखील दुसऱ्याच्या नावावर मतदान करणे, खोटा मतदार म्हणून मतदान करणे भ्रष्टाचरणामध्ये येतं. त्याच्यात शिक्षेची प्रोव्हिजन आहे एक वर्षापर्यंतचा कारावास किंवा दंड किंवा दोन्ही. त्याचबरोबर भारतीय दंड संहिता I P C कलम एकशे एकाहत्तर डी याच्यामध्ये बनावट मतदान, दुसऱ्याच्या नावाने मतदान करणे, मृत काल्पनिक व्यक्तीच्या नावाने मतदान करणे याच्यामधली शिक्षा देखील आहे एक वर्षापर्यंत कारावास किंवा दंड किंवा दोन्ही. कलम चारशे वीस फसवणूक परिस्थितीनुसार लागू होऊ शकते. जर ओळखपत्र कागदपत्र बनावट वापरले असतील तर या पद्धतीनं हा गुन्हा या ठिकाणी दाखल होऊ शकतो. याचा परिणाम काय आहे? याचा परिणाम असा आहे की त्या मतदाराचं मूळ मतदार म्हणून तो कायमस्वरूपी अपात्र राहील, त्याला कुठलीही शासकीय नोकरी मिळणार नाही, त्याच्यावर पोलिसात गुन्हा दाखल होईल. त्यामुळं माझं अशा पद्धतीनं बोगस मतदान करू इच्छिणाऱ्या आणि करण्यास भाग पाडणाऱ्या लोकांना आवाहन आहे की कृपया कोणासाठी स्वतःचा गळा फाशीच्या फांद्यापर्यंत तुम्ही नेऊन ठेवू नका.
विनाकारण कोणीतरी सांगतंय, कोणीतरी तात्पुरती लालूच दाखवतंय म्हणून जर बोगस मतदान करणार असाल तर निश्चितपणाने कायद्याच्या कचाट्यात तुम्ही सापडाल. कारण आता याबाबतची दक्षता प्रत्येक बूथ एजंटनी, प्रत्येक महाआघाडीच्या कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे आणि महाआघाडीच्या या कार्यकर्त्याकडून अशा बोगस मतदारांच्या बाबतीत रोखठोकपणानं आदरणीय आमदार दिलीपरावजी सोपल साहेब यांच्या आवाहनानुसार योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. बोगस मतदारांनी बोगस मतदानापासून स्वतःला वाचवावं, स्वतःला कायदेशीर जो गुन्हा दाखल होणार आहे यापासून वाचवावं. याचे परिणाम अत्यंत वाईट आहेत. ज्या लोकांनी तुम्हाला बोगस मतदार केलंय, जे लोक तुमच्या करवी काहीतरी गुन्हा करू इच्छित आहेत, त्या लोकांना तुम्ही स्पष्टपणाने सांगा की बाबांनो, अशा पद्धतीनं तुम्ही आम्हाला जर बोगस मतदार म्हणून मतदान करायला लावणार असाल तर या बाबतीत हे अशा अशा पद्धतीचे गुन्हे दाखल होत आहेत. परत ही माणसं तुमच्यासोबत कुणीही असणार नाहीत. यांचा स्वार्थ साध्य झाल्यानंतर ते तुम्हाला वाऱ्यावर सोडून देतील. त्यामुळं कृपया कुणीही बोगस मतदान, जे मतदार आहेत बोगस, त्यांनी करू नये अशा पद्धतीचं मी आवाहन करतो. धन्यवाद.